ज्या बाटलीत आपण हा उपाय करणार आहोत ती बाटली काचेचीच हवे. त्याच्या जागेवर तुम्ही प्लास्टिकची बाटली घेणं टाळा, कारण आपण जेव्हा कोणतंही तेल, विशेषतः देशी किंवा आयुर्वेदिक उपायांमध्ये वापरले जाणारे तेल प्लास्टिकच्या बाटलीत ठेवतो तेव्हा त्या प्लास्टिकमध्ये केमिकल्स हळूहळू त्या तेलाची गुणवत्ता खराब करतात आणि त्याचा परिणाम कमी होतो. जर तुमच्या घरी आधीपासूनच मोहरीचं तेल असेल तर ते तुम्ही वापरू शकता, पण जर तुम्हाला हवं असेल की हा उपाय अजून प्रभावी व्हायला हवा तर तुम्ही तिळाचं तेल वापरा. आता दुसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे कपूर. कपूर हे नाव प्रत्येक घरात ओळखीचं आहे. आपण ते बहुतेक पूजा, आरती किंवा धार्मिक कामांसाठी वापरतो. पण प्रेक्षक मित्रांनो, कपूर फक्त पूजा करण्यापुरतं मर्यादित नाही. आजच्या काळात लोक ते श्वास घेण्यास अडचण येते तेव्हा वापरतात. नाक बंद झालं असेल तर ते खुलं करण्यासाठी वापरतात किंवा शरीरातील ऑक्सिजन पातळी सुधारण्यासाठीही कपूर आपल्या श्वसनशक्तीला वाढवतं, फुफ्फुसं मजबूत करतं आणि शरीरात ताजेपणा व ऊर्जा कायम ठेवतं. पण आपल्या या विशेष देशी उपायात आपण कपूर फक्त दुखणं, सूज आणि सांध्यातील अकड दूर करण्यासाठी वापरणार आहोत. हे मिश्रण हाडांमधल्या वेदनांवर थेट काम करतं आणि खोलवर आराम देतं. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, कपूरचे दोन छोटे तुकडे घ्या आणि मुसळीने किंवा एखाद्या कठीण वस्तूने हलक्या हाताने बारीक वाटा. त्याची अगदी बारीक पावडर झाली पाहिजे, कोणताही मोठा तुकडा शिल्लक राहू नये. ती तयार झालेली पावडर घ्या आणि ज्या स्वच्छ कोरड्या काचेच्या बाटलीत तिळाचं तेल आहे त्यात टाका. त्याचं झाकण घट्ट बंद करा आणि बाटली हलक्या हाताने काही वेळ हलवत राहा, जेणेकरून तेल आणि कापूर दोन्ही छानपैकी मिक्स होतील. आता ही बाटली थेट एक तास सूर्यप्रकाशात ठेवा. जर उन्हाळा असेल तर सूर्यकिरणांची ऊर्जा लगेच काम करते, पण जर का हिवाळा असेल किंवा आकाशात ढग असतील तर अशी वेळ निवडा जेव्हा सूर्याची किरणं थेट बाटलीवर पडतील. एक तासानंतर तुमचं हे तेल पूर्णपणे तयार झालेलं असतं. आता सर्वात महत्त्वाचं, हे तेल कधी आणि कसं वापरायचं? सकाळचा वेळ सगळ्यात उत्तम असतो किंवा दिवसाच्या वेळेत जेव्हा शरीर उबदार असतं. रात्री किंवा झोपण्यापूर्वी हे तेल वापरू नका, कारण त्यावेळी शरीराचं तापमान कमी होतं आणि परिणाम कमी होतो. तेल वापरताना तुमच्या दोन्ही हातात थोडंसं तेल घ्या, हात एकमेकांवर घासा आणि जेव्हा थोडी ऊब जाणवेल तेव्हा ते तेल त्या भागावर लावा जिथं वेदना, सूज किंवा अकड आहे. गुडघे, खांदे, कंबर, पाठ कुठेही लावू शकता.